श्री स्वामी समर्थ नमस्कार सर्वांना आज आपण मार्गशीर्ष गुरुवारची व्रत करत असताना स्त्रियांना पडलेले प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत त्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत कोणी करायचं कसं करायचं त्याचप्रमाणे गुरुवारी मासिक धर्म आला मासिक पाळी आली तर काय करावे सुतक असेल तर काय करावे महिलांनी या दिवशी केस धुवावेत का त्याचप्रमाणे आपण पहिल्या दिवशी जो नारळ पूजेसाठी वापरणार आहोत तोच नारळ प्रत्येक गुरुवारी वापरावा का शेवटच्या उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म आला तो उद्यापन कधी करावे त्याचप्रमाणे एखाद्या गुरुवारी बाहेरगावी जायचं असेल तर उपवास पूजा कशी करायची अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तेव्हा व व्हिडिओ कुठेही स्किप करू नका कमेंट बॉक्समध्ये समर्थ नक्की लिहा मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने केल्यास देवीची कृपा होते व मनोकामना पूर्ण देखील होतात विवाहित स्त्रिया आपल्या सुखी संसारासाठी कुटुंबात समृद्धी भरभराट व्हावी यासाठी हे व्रत करतात आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात बघा घराच्या भरभराटीसाठी हे व्रत केलं जातं प्रत्येक महिला हे व्रत करू शकते विधवा महिला देखील हे व्रत करू शकते स्त्रिया करू शकतात त्याचप्रमाणे पुरुष देखील हे व्रत करू शकतात आता हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून सुरू केलं जातं आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करून याची सांगता केली जाते जसं आपण संपूर्ण श्रावण महिना या महिन्यात नॉनव्हेज खात नाही त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यात देखील हे नियम पाळले जातात मार्गशीर्ष महिन्यात देखील मांसाहार केला जात नाही परंतु प्रत्येकाच्याच घरात हे नियम पाळले जातील असं नाही परंतु जी स्त्री किंवा जे पुरुष किंवा जी महिला हे उपवास करत असतील त्यांनी संपूर्ण महिना हा मांसाहार करायचा नाही त्याचप्रमाणे बघा जर का महिलांना मासिक धर्म आला मासिक पाळी आली तर मग त्यांनी पूजा मांडणी कशी करायची जर का तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारीच मासिक धर्म आला किंवा अडचण आली तर मग तुम्हाला त्या दिवशी उपवास हा करायचा आहे कारण उपवासामध्ये खंड पाडता येत नाही तुम्हाला शक्य नाही झाली तर तुम्ही पूजा मांडणी करू नका परंतु तुम्हाला संपूर्ण दिवसभर हा उपवास करायचा आहे जर का तुमच्या घरात इतर व्यक्ती असतील जर का तुमच्या घरात पाच दिवस पाळले जात असतील तर तुम्ही बाजूला बसा तुमच्या घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजेची मांडणी करून घेऊ शकतात त्यांना कथा वाचायला सांगा किंवा मोबाईलवर तुम्ही कथा ऐकू शकतात त्यांना आरती करून नैवेद्य तुम्ही दाखवायला लावू शकतात त्याचप्रमाणे मुलगी असेल तर मुलीकडनं तुम्ही पूजा मांडणी करा सासूबाई असतील किंवा इतर कोणी असतील त्यांच्याकडनं तुम्ही पूजा मांडणी करून घेऊ शकतात आणि जर का कोणीच करणारं नसेल तर फक्त तुम्ही उपवास करायचा आहे आणि मोबाईलवर तुम्ही ही कथा ऐकली तरी चालणार आहे त्यानंतर बघा जर का मध्ये एखाद्या गुरुवारी अडचण आली तर त्यावेळेस देखील तुम्हाला याच पद्धतीने करायचं आहे आणि जर का तुम्हाला शेवटच्या गुरुवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी अडचण आली त्यावेळेस देखील तुम्हाला घरात जर का इतर व्यक्ती पूजा करण्यासारखे असतील तर ते त्यांच्याकडनं पूजा करून घ्या नैवेद्य आरती करून त्यांच्याकडून तुम्ही तुमचं उद्यापन हे करून घेऊ शकतात जर का करणारं कोणीच नसेल तर तुम्ही त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी तुमच्या ह्या व्रताचं उद्यापन करू शकतात मग त्या गुरुवारी तुम्हाला नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे उपवास करायचा आहे नैवेद्य आरती कथा वाचन ह्या सर्व गोष्टी करायच्या आहे आणि पाच किंवा सात महिलांना घरी बोलावून तुम्हाला तुमचं उद्यापन हे करायचं आहे जरी पुढचा गुरुवार हा पौष महिन्यात येत असला तरी देखील तुम्ही तुमच्या गुरुवारचं उद्यापन तुम्हाला हे करायचं आहे फक्त जर का मध्ये एखाद्या गुरुवारी अडचण आली तर तो गुरुवार आपण फक्त उपवास करायचा पूजा मांडणी नाही जमलं करायला तरी चालणार आहे तरी देखील तुम्हाला शेवटच्याच गुरुवारी उद्यापन हे करायचं आहे त्यानंतर गुरुवारी महिलांनी केस धुवावेत का बघा गुरुवार हा माता लक्ष्मीचा वार आहे या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या सेवा करत असतो या दिवशी आपण जितक्या माता लक्ष्मीच्या सेवा करून तेवढी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घराची भरभराटी होत असते जर का आपण या दिवशी घरात फरची पुसली किंवा घरात जास्तीचं आडगळ किंवा जास्तीचं काम केलं तर यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आपल्या घरात ती वास करत नाही आणि म्हणूनच या दिवशी आपण फरची पुसत नाही तुम्ही झाडू लोट करू शकतात तुम्ही फरची पुसायची असेल तर आदल्या दिवशी बुधवारी संध्याकाळी तुम्ही संपूर्ण घर स्वच्छ करून फरची पुसून घ्या गुरुवारी फक्त तुम्ही थोडंसं गुलाब पाणी किंवा गोमतीर पाणी पाने, तुम्ही पाण्यात मिक्स करून तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला शिंपडायचं आहे जर का गुरुवारी आपण फरची पुसली डीप क्लिनिंग केलं तर यामुळे माता लक्ष्मी नाराज होते ज्या लक्ष्मीसाठी आपण एवढं व्रत पूजा करत असतो मग एवढं करून त्याचं काहीच फळ आपल्याला मिळत नाही त्यासाठी गुरुवारी चुकूनही आपल्याला घरातील फरची पुसायची नाही आहे ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणी थोडंसं गोमतीर गुलाब पाणी शिंपून थोडंसं पाणी शिंपून तेवढी जागा फक्त तुम्ही ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आता ज्यांना ह्या गोष्टी मानायच्या त्यांनी मानायच्या आहे ज्यांना जसं ऐकायच्या त्यांनी नाही ऐकल्या तरी चालणार आहे त्याचप्रमाणे गुरुवारी केस धुवावेत का बघा असं म्हणतात महिलांनी चुकूनही गुरुवारी केस धुऊ नये यामुळे आपल्या पतीच्या कामात अडथळे येतात प्र पतीची प्रगती होत नाही म्हणजेच काय यामुळे गुरुग्रह हा कमजोर होत असतो गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि गुरुवारी जर का आपण काही उपाय सेवा केले तर आपला गुरु हा प्रबळ होत असतो आणि त्याचप्रमाणे गुरुवारी चुकूनही महिलांनी केस धुवायचे नसतात तुम्हाला केस धुवायचे असतील उपवासासाठी तुम्ही बुधवारी केस धुतले तरी चालेल आता आपण मार्गशीर्ष महिन्यात बघा मांसाहार हा करत नाही त्यामुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायची गरज पडत नाही तरी देखील काही ठिकाणी काही स्त्रिया जर का ब्रह्मचर्याचं पालन करत नसेल तर मग त्यांनी गुरुवारी केस धुतले तरी चालेल परंतु शक्यतो बुधवारी ब्रह्मचर्याचं पालन करा जेणेकरून तुम्हाला गुरुवारी केस धु दु, धुवावे लागणार नाही त्याचप्रमाणे बुधवारी घरात मार्गशीर्ष महिन्यात शक्यतो नावनेच करू नका म्हणजे तुम्हाला गुरुवारी केस धुवावे लागणार नाही आता ज्या महिलांना मासिक अडचण असेल मासिक अडचणीचा पाचवा दिवस असेल आणि त्यांना जर का पूजा मांडणी उपवास करायचा आहे तर मग, मग अशा महिलांनी गुरुवारी केस धुतले तरी चालेल मग तुम्ही थोडंसं पाण्यात थोडंसं गंगाजल टाका गोमतीर पाणी टाका चिमडवर हळद टाका आणि तुम्ही त्या दिवशी केस धुतले तरी चालणार आहे त्याचप्रमाणे काही महिलांना बघा अस अचानक गुरुवारी बाहेरगावी जावं लागतं मग अशा वेळेस काय करायचं बघा मग अशा वेळेस तुम्ही सकाळी लवकर उठून तुम्ही तुमची गुरुवारची पूजा मांडणी करून घ्या तुमची कथा तुम्ही वाचून घेऊ शकतात आणि मग तुम्ही बाहेरगावी जाऊ शकतात बघा जर का तेही शक्य नसेल तर मग तुम्ही गुरुवारी फक्त उपवास करायचा आहे त्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करू नका शेवटच्या गुरुवारी उद्यापन असतं त्या दिवशी शक्यतो तुम्ही गावाला जाणं टाळावं त्या दिवशी आपण घरीच राहून आपल्या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे आता सुतक असेल जर का तुम्हाला गुरुवारी सुतक असेल तर तुम्हाला पूजा मांडणी करता येणार नाही मात्र तुम्हाला उपवास हा करायचा आहे तुमचं सुतक फिटल्यानंतर तुम्ही बाकीच्या गुरुवारचं तुम्ही बाकीच्या बाकीच्या गुरुवारची पूजा मांडणी करू शकतात जर का शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी सुतक आलं असेल तर तु तुम्हाला तु त्या दिवशी उद्यापन करता येणार नाही ज्यावेळेस तुमचं पूर्ण सुतक फिटेल त्यानंतर तुम्हाला तुमच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे आता गरोदर महिलांनी हे व्रत कसं करावं बघा गरोदर महिला देखील हे व्रत करू शकतात तुम्हाला जर का उपवास करून हे व्रत करणं शक्य असेल तर तुम्ही उपवास करून हे व्रत करायचं आहे जर का तुम्हाला डॉक्टरांनी काही गोष्टी पाळायला सांगितल्या असतील तुम्हाला उपवास करायला सक्त मनाई केली असेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात व्रत कथा वाचू शकतात आणि तुम्ही तुमच्या ह्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करू शकतात जर का तुम्हाला उपवास करून व्रत निघत असेल तरच तुम्ही उपवास करा शक्यतो डॉक्टरांनी काही सांगितलं असेल तर तुम्ही उपवास न करता हे व्रत देखील करू शकतात त्याचप्रमाणे आपण पहिल्या गुरुवारी जो नारळ कलशावर ठेवतो तोच नारळ आपल्याला चारही गुरुवारी कलशावर ठेवायचा आहे दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये एकूण चार गुरुवार आपल्याला व्रताच्या पूजेसाठी मिळणार आहे बघा तोच नारळ आपल्याला ठेवायचा आहे जर का एखाद्याचा नारळ फुटला किंवा त्याला तडा गेला तर मग अशाने तो नारळ पाण्यात विसर्जित करा आणि दुसरा नारळ आणून तुम्हाला कलशावर हा मांडायचा आहे आता बऱ्याच जणांना असा देखील प्रश्न पडतो की ह्या पूजेची मांडणी कधी करायची आम्हाला सकाळी वेळ नसतो ज्यांना सकाळी पूजेची मांडणी करायला ना शक्य नाही त्यांनी दुपारनंतर चार वाजेनंतर तुम्ही पाच सहा वाजेपर्यंत पूजा मांडणीही करू शकतात ज्यांना सकाळी वेळ असेल त्यांनी सकाळची देवपूजा झाल्यानंतर पूजा मांडणी करा कथा वाचा संध्याकाळी नैवेद्य आरती तुम्ही करायची आहे ज्यांना सकाळी फक्त पूजा मांडणी करता येईल त्यांनी सकाळी फक्त पूजा मांडणी करा आणि तिन्ही सांच्या वेळेला तुम्ही ही कथा वाचू शकतात संध्याकाळी तुम्ही नैवेद्य आरती करू शकतात बघा गुरुवारच्या दिवशी आपल्याला उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे शक्य झाल्यास दरवाजाला आंब्याच्या पानांचा डगळा किंवा तोरण लावायचं आहे गुरुवार हा माता लक्ष्मीचा वार आहे या दिवशी माता लक्ष्मीची आपण जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे आपल्याला बाहेर छोटीशी का व्हायनं रांगोळी काढायची आहे शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीची कथा वाचा त्याचप्रमाणे श्रीसुप्तमचं पठण करा पुरुष सुप्तम पठण करा महालक्ष्मी अष्टक पठण करा तुम्हाला या दिवशी जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा तुम्हाला करायचा आहे अर्चन सेवा तुम्ही श्रीयंत्रावर करू शकतात त्याचप्रमाणे बघा शेवटच्या गुरुवारी उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवर येईल तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात पूजा मांडणी कशी करायची याविषयीचा व्हिडिओ चॅनेलवर आहे पुन्हा व्हिडिओ येईल तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात ह्या व्रताच्या दिवशी आपल्याला बघा ह्या व्रताची कहाणी ही वाचायची असते ज्यांना वाचणं शक्य नाही त्यांनी किमान यूट्यूबला लावून श्रवण केली तरी चालेल परंतु ही कथा सर्वांनी वाचायची आहे ज्यांना मासिक अडचण असेल ज्यांना सुथक असेल त्यांनी यूट्यूबला लावून श्रवण केली तरी चालेल तुम्ही ही कथा वाचण्यासाठी तुमच्या घरातील सर्वांना बोलावून तुम्ही कथा वाचन करू शकतात किंवा शेजार पाझारच्या बोलावून देखील तुम्ही ही कथा वाचू शकतात